नमस्कार. माननीय मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईमध्ये मराठा आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन करत आहेत. बरं, हा विषय खूप जुना आहे. त्याला मोठ्या प्रमाणावर लोकांचा प्रतिसादही मिळत आहे. पूर्वी झालेले मूकमोर्चे असतील, मोठ्या प्रमाणावर गर्दी जमवणारे मूकमोर्चे असतील, आत्ता चालू असलेले आंदोलन असेल, मुंबईत होणारी गर्दी असेल, याच्यावरून आपण हे लक्षात घेऊ शकतो की या आंदोलनाची, या आरक्षणाची ही गरज समाजाला किती आहे, त्यासाठी समाज किती प्रमाणात प्रयत्न करू पाहत आहे. परंतु आजचे सरकार हे केवळ मागच्या सरकारच्या चुकांवरती पांघरून घालण्याचे काम करत आहे असे आपण म्हणूयात. हे दाखले देत आहेत की मागच्या सरकारने काही चुका केल्या, काही जी आर काढले, त्यामुळे आत्ताच्या आरक्षणाला अडचण निर्माण झालेली आहे. बरं, एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा शरद पवार साहेबांचा जी आर हा दाखला म्हणून दिला जातो. या जी आरमुळे आत्ताच्या आरक्षणाची पंचायत झाली असं यांचं म्हणणं आहे. तर हा जी आर रद्द करायला यांनी कुणी अडवलं आहे? हा जी आर रद्द करावा. जसे आपण पाहतो, नवीन सरकार आलं की जुन्या सरकारने काढलेले विविध जी आर जे नवीन सरकारला अडचणीचे वाटतात, असे जी आर यांच्याकडून तत्काळ रद्द केले जातात, क्षणाचाही विचार न करता. तर हा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा जी आर जर चुकीचा वाटत असेल या लोकांना, आत्ताच्या सरकारला, तर त्यांनी तो रद्द करावा. त्यांना कुणी अडवलं आहे? त्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे, तर त्यांनी हा जी आर तत्काळ रद्द करावा आणि मराठा आरक्षणाचा मार्ग एक पाऊल खुला करावा. बरं, मागील मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब जेव्हा आंदोलन चालू होते, मागचे आंदोलन, मागील आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचे उपोषणाचे आंदोलन चालू होते, तेव्हा यांनी स्टेजवरती चालू असणारे भाषण थांबवून आपले छत्रपती माननीय आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पाया पडून शपथ घेतली होती. आता ती काय शपथ घेतली होती, त्याचे काय शब्द होते, हे त्यांचे त्यांनी स्मरण करावे. आपले दैवत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण शपथ घेतो, पण आज या विषयावरती, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयावरती आपण एक चकार शब्दही आत्ता बोलत नाही या आंदोलनाविषयी. उपमुख्यमंत्री, आपण एक लोकप्रतिनिधी आहोत, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आहोत या महाराष्ट्राचे, तरीही आपल्याला बोलावेसे वाटत नाही. तर याचा त्यांनी जरूर विचार करावा आणि याच्यावरती आपले मन मोकळे करावे आणि याच्यावरती त्यांनी बोलावे की त्यांची याच्यावरती काय भूमिका आहे, मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचे काय प्रयत्न चालू आहेत, हे त्यांनी समाजासमोर येऊन सांगावे. कारण त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे याविषयी. त्यामुळं बस सध्या एवढेच.